आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मोठ्या गोंधळानंतर नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या स्मॉल फायनान्स बँकेला मंजुरी. आवाजी मतदानानं अध्यक्ष हेमंत धात्रक यांनी केला प्रस्ताव मंजूर. गजानन शेलार यांनी प्रतिसभा घेऊन विषय नामंजूर असल्याचा केला दावा. गोरगरीब आणि मध्यमवर्गीय व्यापारी यांना सहजपणे अर्थसहाय्य उपलब्ध व्हावं यासाठी नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेची 65 वर्षांपूर्वी स्थापना करण्यात आली. दादासाहेब पोतनीस, वैशंपायन औरंगाबादकर यांच्या प्रयत्नानं आज नामकोचे वटवृक्षात रूपांतर झाले. नाशिक मर्चंट बँकेची 65वी सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 20 सप्टेंबरला संस्थेचे मुख्य प्रशासकीय कार्यालयाच्या आवारात पार पडली. बँकेचे विषय पत्रिकेवरील अन्य सर्व विषय मंजूर झाल्यानंतर बँकेचे स्मॉल फायनान्स बँकेचा प्रस्ताव बहुमतानं मंजूर झाल्याचे अध्यक्ष हेमंत धात्रक यांनी जाहीर केले. 2 लाख सभासद असलेल्या नामको बँकेच्या सभासदांना 15% लाभांश देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील सहकारी बँकांचे नामकोत विलगीकरण करून घेण्यास एकमतानं मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे अनेक कर्जदारांकडे रक्कम थकीत असून ती वसूल करण्यासाठी एक रकमी कमी परतफेड योजनेला मान्यता देण्यात आली. ती वसूल करण्यासाठी एकरकमी परतफेड योजनेला मान्यता देण्यात आली. यावेळी संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची तसेच अहवाल वर्षात झालेल्या जागा खर्चाची नोंद घेण्यात आली. किरकोळ विरोध वगळता फायनान्स बँकेच्या प्रस्तावापर्यंतचे विषय एकमतानं मंजूर करण्यात आले. या प्रसंगी सभेला उपाध्यक्ष सुभाष नहार, वसंत गीते, विजय साणे, सोनलाल भंडारी, शीतल भट्टड, गणेश गीते, रंजन ठाकरे, तानाजी जायभावे, आकाश छाजेड, नरेंद्र पवार, प्रकाश तायमा, भानुदास चौधरी यांच्यासह इतर संचालक मंडळासह बँकेचे सभासद, सदस्य आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह ऑपरेटिव्ह बँकेचे 65वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
त्याचा ड्यू डिलिजन्स पण आपण केला, पण सदर बँकेने नंतर सांगितलं की आमचं वेगळ्या पद्धतीने होतंय, तर तुम्ही काय आता ते पुढे नेऊ नका म्हणून आपण तो विषय थांबवला, म्हणून हा विषय खरा घेतला होता. अजूनही एक बँक महाराष्ट्रातली एक चांगली बँक आपल्याला अप्रोच झालेली आहे, तिचा पुढे नामोल्लेख करणं योग्य होणार नाही. पण येत्या काळामध्ये जर का 2-3 महिन्याच्या काळात जर का ती झाली तर मोठी बँक आहे, त्यांनी आपल्याला प्रस्ताव दिलेले, चांगली बँक आहे, तर असं कुठली काही बँक आपल्याला अप्रोच झाली तर आपल्याला विलिनीकरण करण्याकरता त्याचा फक्त हक्क प्राप्त व्हावा म्हणून हा विषय ठेवलेला आहे.
आणि मंजूर करायला.
खात्यातली बँक घेऊ नये, ज्या बँकेचा या बँकेला फायदा होईल.
निगेटिव्ह इफेक्ट होईल अशी कोणतीच नाही घेणार.
हो.
मान्यता देणे व सदर प्रक्रिया सुलभतेने होणे कामी संचालक मंडळात आवश्यक ते पावले उचलणे यासाठी अधिकार देणे. या विषयामध्ये मी संचालक मंडळाची भूमिका पहिले आपल्यासमोर विशद करतो. अतिशय महत्वाचा विषय आहे. पुन्हा विनंती करतो, या विषयामध्ये ज्या सभासदांना आपली मतं मांडायची आहे त्या सभासदांना मतं पूर्णपणे मांडून द्यावे. सभासद मत मांडत असताना कृपा करून इतर सभासदांनी त्यांना इंटरफेअर करू नये. कोणाचं म्हणणं चुकीचं असेल, बरोबर असेल तरीही त्या सभासदाला पूर्ण मत ठेवण्याचा अधिकार आहे. फक्त विनंती एकच आहे का एका सभासदांनी एखादं मत मांडल्यानंतर दुसऱ्या सभासदांना पण बोलायचं असेल तर साधारण त्यांनी जे मुद्दे कव्हर केलेले आहेत ते मुद्दे परत दुसऱ्या सभासदाच्या याच्यामध्ये करू नये. त्याचे वेगळे काही मुद्दे असतील तर त्यांनी सांगावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला या विषयाला चालना देता येईल. सर्व सभासद बंधूंना मी विनंती करतो, हा जो विषय आहे नामको बँकेचं स्मॉल बँकेमध्ये रूपांतर करणे, याच्यामध्ये स्मॉल फायनान्स बँकेमध्ये, याच्यामध्ये सर्वप्रथम मी हे नमूद करू इच्छितो का हा एक रिझर्व्ह बँकेचा GR आहे, परिपत्रक आहे. रिझर्व्ह बँकेने प्रोत्साहनपर एक परिपत्रक काढलेले आहे. त्या प्रोत्साहनपर परिपत्रकामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की कुठलीही एखादी कॉपरेटिव्ह बँक असेल आणि ती सगळे निकष जर का पूर्ण करत असेल तर ती स्मॉल बँकेमध्ये जाऊ शकते. तर हा सगळा विषय असे घेऊन हा विषय आम्ही संचालक मंडळ चर्चा केला आणि संचालक मंडळ एक साधक बाधक चर्चा केल्यानंतर काही जे कन्सल्टंट आहे, काही प्रतिष्ठित कन्सल्टंट आहे, त्यांचे ओपिनियन घेतले, त्यांना याच्यामध्ये काम करायला लावलं आणि एक साधारण त्यांच्याकडनं जो आम्हाला आढावा प्राप्त झाला तो आढावा आम्ही जनरल मिटिंग समोर ठेवतो. याच्यामध्ये साधारण मागच्या 5, 7, 8 दिवसामध्ये पत्रकाच्या माध्यमातून बरीचशी याच्यामध्ये चर्चा पण घडून आलेली आहे, जेणेकरून सभासदांना त्याच्यामध्ये अवेअरनेस करण्याचा हा प्रयत्न झाला.
जास्ती सगळ्यांना अपील झाली असती की आपले 2,02,000 सभासद आहेत आणि अजूनही कोरम 30चाच आहे. तर मला वाटतं की पोट नियममध्ये ह्या दुरुस्तीची व्हायला पाहिजे की किमान काहीतरी 1000 लोक आपल्याकडे आले पाहिजे आणि आपल्याकडे इतर
म्हणले ते स्टँडर्ड आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आपण 30 वरती कधी सभा सुरू केलेली नाहीये. आपण 100-200 सभासद झाल्यानंतर सुरू करतो.
माझे
1000-2000 सभासद कुठल्याही सर्वसाधारण सभेला येत नाही.
किमान की
काही गेल्या 50-60 वर्षाचा आपला अनुभव आहे. फार फार तर त्याचा तो नियम होता त्यामुळे तो 30 आलेला आहे. तर नियम समजा 100चा झाला, 100 टाकू आपण.
आता त्याच्यात काहीतरी किमान 200-300चा तरी टाकावा, कारण जेणेकरून ना आपले सभासद येतील, या सभेमध्ये सम्मिलित होतील.
ला काम करणारे त्यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली तर त्यांना याचा काडीचाही गंध नव्हता. जर हीच प्रशासन आणि संचालक हे जर तयार झालेले नसतील तर तुम्ही एवढा मोठा डोलारा कसा उभा करणार आहात, हा माझ्या डोळ्यासमोर प्रश्न आहे.
दुसरी गोष्ट अशी, आपण म्हणतात सहकारामुळे नियम जास्त कडक झाले आहेत, झाले असतील, कारण की पूर्वीचे अनुभव रिझर्व्ह बँकेकडे आहेत. रिझर्व्ह बँकेकडे अनेक शास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ काम करतात आणि त्यांनी सर्वसाधारण चांगला विचार करूनच ते नियम बनवलेले असतील. तसेच सहकार खातं हे भारताचे अमित शहा जे गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे आहे. सहकार खातं गृहमंत्र्यांकडे का दिलं असेल याचा सुद्धा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे, कारण याच्यामधले जे लूपहोल्स आहेत ते लूपहोल्स रिपेअर करून नवीन नियम त्यांनी तयार केलेले आहेत. ते नियम आपल्याला फॉलो करायचे असतील तर तुम्हाला याचा RBI rules आणि कोऑपरेटिव्ह रूल्स हे फॉलो करावेच लागतील. पळवाटे शोधण्यासाठी हाच एक मार्ग आहे का? नाही. तर फक्त प्रायव्हेट फायनान्स बँक झाली पाहिजे असं नव्हे, याला.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.